बातमी आहे नांदेड येथून. कुलेकडगी समाजाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भव्य असा सत्कार समारंभ ठेवण्यात आला आहे. संस्थापक अध्यक्ष कैलासवासी माधवराव कस्तुरे गुरुजी व संस्थापक सचिव कैलासवासी हरिदास कवडे सर यांच्या जयंतीनिमित्त नांदेड जिल्हा कुलेकडगी समाज संघटनेच्या वतीने 2024 व 25 या वर्षाचे गुणगौरव सत्कार सोहळा व कृषीनिष्ठ शेतकरी पुरस्कार वितरण सोहळा दिनांक 27 जुलै रोजी सकाळी 11:30 वाजता लोकमान्य मंगल कार्यालय, नांदेड येथे पार पडणार आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भगवानराव राचेवाड, अध्यक्ष, नांदेड जिल्हा कुलेकडगी समाज, तर व्याख्याते म्हणून HS Khandagale Deglurkar हे उपस्थित राहणार आहेत. तसेच प्रमुख उपस्थिती म्हणून HV Argunde, उपसचिव, मुख्यमंत्री कार्यालय, मुंबई, सुरेश इटकापल्ले, उद्योजक, मुंबई, अशोकराव पिलगोंडे, उद्योजक, पुणे व प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर KS Bakwad, Sanjeev झाडे, मधुमती तोरणाळे हे राहणार आहेत. तरीही या कार्यक्रमाचा सर्वांनी लाभ घ्यावा अशी विनंती नांदेड जिल्हा कुलेकडगी समाजाच्या वतीने करण्यात आली आहे.